हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri, queen of the house या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात आधी माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला दिवाळी खूप समाधानी आणि आनंदाने जाओ. आता आम्ही चाललो आहे सोनीच्या पार्लरला, म्हणजे माझ्या बहिणीच्या पार्लरला, कारण पार्लरवर तिची लक्ष्मीपूजन पूजन आहे, तर पूजेसाठी त्यांनी आम्हाला बोलवलं आहे सगळ्यांना. त्यामुळे आता आम्ही तिच्या पार्लरला पोहोचलो आहे. हे तिचे मिस्टर आहेत, म्हणजे माझे लहाने दीर पण, यांचे मावस भाऊ लागतात. आता आम्ही रूपश्री पार्लरला पोहोचलो आहे. हे तिचं पार्लरचं बाहेरचा आवार आहे. इथे मस्त मुलींनी रांगोळी वगैरे काढलेली आहे, छान सजावट पण केली आहे फुलांनी. हे बघा, आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये पण सजावट केलेलीच असेल तिने पूर्ण. आणि कोर्ससाठी ज्या मुली येतात त्या पण आलेल्या आहेत, त्या पण मदतीला येतात नेहमी. ही रांगोळी वगैरे पण त्यांनीच काढलेली आहे, खूप छान रांगोळी काढली आहे. आता हा मध्येच उभा राहिला आहे माझ्या स्वागतासाठी. <laughs> हे बघा, हे काउंटर आहे तिचं. काउंटरवर तिने असं कॉस्मेटिक वगैरे, नेकलेस वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि इथे मुली सकाळपासून आल्या होत्या साडेनऊपासून, त्याच्यामुळे नाश्ता वगैरे मागवला आहे त्यांच्यासाठी. आणि त्याच्यात चिनू पण नाश्ता करते आहे.
आज सगळे बघू, तू पण निळा झेंडा आहे का? ही ती साडी आहे ना? हम्म, छान आहे, छान आहे. विशाखा हाय कर. ही विशाखा.
विशाखाने तीन वर्षापूर्वी इथेच क्लास केला होता आणि आता सध्या ती इथेच ह्याच पार्लरमध्ये जॉब करते आहे. हे तिचं पार्लर आहे. खूप छान सजावट वगैरे केली आणि खूप छान ठेवती. हे बघा, मी पण ह्याच पार्लरमध्ये कोर्सला येते. एक दीड वाजता येते, तर सहा साडेसहापर्यंत मी येते घरातलं सगळं आवरून वगैरे. हा तिचा देवारा आहे, इथेच पूजा मांडली आहे तिने. बाहेर हे दोघं भाऊ आपापल्या गणगणितच बसलेले, सगळे दोघांकडे पण मोबाईल आहे, दोघं जण बसलेले. इकडे सोनीने पूजा सुरू केलेली आहे. आणि आणि ही ऋतुजा आहे, ही खूप लांबून येते कोर्ससाठी, कॉलेज पण करते आणि पार्लरचा कोर्स पण करते आहे. ती पण अशी मदतीला वगैरे आलेली आहे, सकाळपासून आलेली आहे. चालू आहे त्यांची, एका साईडला पूजा चालू आहे, एका साईडला सजावट चालू आहे. हे बघा, खूप छान. हे मी नवीन ओपनिंग झालं होतं सोनीचं पार्लर, तेव्हा मी तिला गिफ्ट केलेलं होतं. खूप छान वाटत होतं आणि अजूनही ती मानती ह्या गोष्टी सगळ्या.
अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी आरती घेऊन टाकली होती. सगळ्यांना आरती दिली. निमिष, चिनू, राहुल भाऊ आणि मुलींनी आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे घेतली आणि सगळे आतमध्ये पार्लरमध्ये येऊन बसत होते. मध्ये मध्ये क्लायंट पण चालू होते, क्लायंटचं पण येणं जाणं चालू होती. ही ऋतू आणि ही दुसरी जी आहे ही श्रावणी, ह्या दोघी पण लांबूनच येतात, कॉलेज करतात आणि कोर्स पण करताय. इथे मिठाई द्यायचं <laughs> मिठाई वाटप सुरू होती. ही विशाखा आहे,
फोटो पण काढायचे आहे ना?
हॅपी दिवाळी विशाखा, यशस्वी हो बाई.
ही ऋतुजा
हा ना, बाहेर चला.
बाहेर काढूच गेलं ना आपण कुठं.
आणि ही श्रावणी आहे. त्यात तिघी आणि त्यात मी असते कोर्ससाठी. आता मला पण बोलवलं, मी तिला बोलले.
पाय पडू का?
हे गपे, गुरु आहे ना. नाही नाही.
मी सगळ्यात मोठी बहीण आहे, त्याच्यानंतर पुण्याची बहीण आहे जी बाळाची आई आहे आणि सगळ्यात लहान ही आहे. तर ती सध्या आता सक्सेस आहे, म्हणजे सेट झाली आहे ती पार्लरमध्ये, स्वतःचं पार्लर वगैरे आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे की आमच्यामध्ये तिने काहीतरी केलं आहे. मग आमचा एक ग्रुप फोटो झाला सगळ्यांमध्ये. त्याच्यामध्ये <laughs> सोनीचं चालू होतं की अरे माझी हाईट कमी आहे, तर मग तुम्ही सगळे हायटेड आहे, मग माझी हाईट कमी नाही कमी आहे तर मी सँडल घालून येते. तर ते बघा तिने पाय वर केले आहेत. कॉमेडी आहे जरा सोनी खूप, आणि त्यामुळे मग ज्या हायटेड आहे त्या कोपऱ्याने उभे राहिल्या आणि आम्ही तिघीमध्ये उभे राहिलो. आणि असं आमचं फोटो सेशन वगैरे आतमध्ये चालू होतं आणि मुलं बाहेर फटाकडे फोडतच होते. मग फोटो सेशन वगैरे झाल्यानंतर थोडी हसी मजाक वगैरे आमची सुरू झाली. त्याच्यानंतर बाहेर जाऊन आम्ही पार्लरच्या बाहेर पण फोटो सेशन वगैरे केले. दुपारचे मला असं वाटते दीड ते दोन वाजले होते. भूक पण लागली होती आम्हाला, जाता जाता काहीतरी खायचं होतं कारण सकाळी नाश्ता पण नव्हता केलेला. मग फोटो सेशन वगैरे झाले आणि फटाकडे पण फोडायचे होते. छोटे छोटे फटाकडे चालू होते, चिनूचे फोडायचं काम. निमिष थकला होता, त्यालाही भूक लागलेली होती. आणि मग फोटो सेशन वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही फोटो वगैरे, आमचा एवढ्यांचा ग्रुप आहे, आम्ही कोर्ससाठी आम्ही एवढ्या जणी असतो. सोनी आमची मॅडम आहे म्हणजे माझी बहीण आणि आम्ही सगळे स्टुडंट आहोत तिच्या.
मामा उभं राहा ना तू.
तुम्ही घेतलं स्वीट? घेतलं?
तिने घेतलं माझं घर मध्ये.
मग घे ना. तुझं कुठे?
बॅग मध्ये टाकलं.
तुझं कुठे? अच्छा, तू थांबते ना. हा.
एवढा लांब भेटू आल्यावर तर टाइम किती घेतो बघा.
इकडे सरकव, सेंटर घ्या ना, व्हिडिओ काढतो.
पार्लरच्या समोर खूप फटाकडे फोडून घेतले आम्ही सगळ्यांनी आणि मध्ये मध्ये क्लायंट येत होते आता. आणि इकडे मी तुम्हाला माझा पूर्ण ड्रेस दाखवते आहे. हे बघा, हा ड्रेस पण ह्यांनीच मला घेतला आहे दिवाळीला.
राहुल राहुलचं आवडतं.
हा, माझी नेहमीची तीच मिठाई आहे ना. घेते का? फोटो पण काढा एक.
पार्लरवरून निघालो तेव्हा तीन वाजले होते. भूक तर खूप लागली होती. मग एका हॉटेलमध्ये आलो आणि तिथे राईस प्लेट आम्ही दोघांसाठी ऑर्डर केली. निमिषचं चालू होतं काय मागवू, त्याला फ्राईड राईस पाहिजे होते, त्याचे पप्पा नाही म्हणत होते. त्याला बोलले एक काम कर, आमच्यामध्ये राईस प्लेटच आहे तर ते खाऊन घे. आणि त्याला फ्रेंच फ्राईड पाहिजे होते तर फ्रेंच फ्राईड त्याच्यासाठी मागवलं होतं. आणि त्याचे पप्पा त्याच्या बाबतीत आता डाएटचं जास्त फॉलो करताय. तर मग ही बघा मी राईस प्लेट मागवली होती, खूप छान आहे राईस प्लेट. त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर बाजारामध्ये एवढी गर्दी एवढी गर्दी होती की जायला रस्ताच नव्हता. लक्ष्मीपूजनाचा दिवस होता पण तरी पण बाजारात खूप गर्दी होती. हे शालीमार आहे मेन रोड, आमचं मेन रोड आहे. इथे दिवाळीची खरेदी असती किंवा कोणताही सण असला की इथे खरेदीच्या वेळेस खूप गर्दी असते.
घरी जाऊन मला घरचं पण सगळं आवरायचं होतं, रांगोळी वगैरे सगळं आप- काम बाकी राहिलेलं होतं. अ, तिच्याकडे गेलो तर खूप वेळ झाला होता. घरी जाऊन परत पूजेची तयारी पण करायची होती, अ, त्यामुळे खूप घाई घाई पण झाली होती, खूप लेट पण झाला होता आणि अ, थकवा पण खूप होता. काही केलं नव्हतं पण खूप थकलो होतो आम्ही सगळेच. अ, ऊन पण एवढं होतं ना आणि मध्ये मध्ये म- पाऊस पण थेंब थेंब पडत होता.
त्यात.
संध्याकाळी पूजेसाठी साडी नेसायची होती, मला साडी नेसायला खूप अ, वेळ लागतो. असा होता आजचा आमचा दिवस. अ, म, खूप थकलेला होता आणि घरी जाऊन पण अजून अ, सगळे कामं पण करायचे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.